मायाची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे, चांगले विचार पाहिजे. 17.5 रुपयाची साडी देऊन त्या मेळघाटची बेइज्जती करून टाकली. 2 कोटीच्या गाडीत फिरायचं, 17.5 रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळं सुखात होतं, राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता, तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुःखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. तर आम्हाला सांगायचं आहे, 17 रुपयाची साडी निवडणुकीत वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत. इथे छत्रपतींना या महाराष्ट्राचा इतिहास आहे. अनेक आव्हानं तोडफोड करून आम्ही पाहतोय छत्रपतींना पलटून लावलेल्या आहे. ज्या गाडगेबाबाच्या घरी, जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे, त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाना नव्हता, तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं महाराष्ट्राला सेवा धर्म शिकवलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.